तुमच्याजवळ बोलण्यासारखे बरेच काही असूनही जेव्हा तुम्ही मूर्ख लोकांसमोर गप्प राहणे पसंत करता तेव्हाच तुम्ही खरे शहाणे असता, कारण मूर्खांना गप्पामध्ये हरवणे कठीण असते. आमचा 4 मित्रांचा ग्रुप आहे. एकमेकांच्या स्वभावामध्ये, व्यवसायाच्या स्वरूपामध्ये फरक असला तरी आम्ही जवळपास समवयस्क आहोत व एकाच कॉलनीमध्ये राहत असल्यामुळे सकाळी मॉर्निंग वॉकला जाताना रोजच आमची भेट होते व आम्ही गप्पांमध्ये रंगतो. बाकी सर्व ठीक आहे, परंतु त्यापैकी एक मित्र असा आहे की जगात काय चालले आहे याचे त्याला माहिती नाही अशी एकही गोष्ट नाही. कोणताही विषय काढा, तो आपले तोंड उघडतोच व त्याची विस्तृत माहिती द्यायला सुरुवात करतो. जी माहिती मला माहीत आहे व समोरची व्यक्ती चुकीची माहिती देत असेल तर अशावेळी चूप न राहण्याचा माझा स्वभाव आहे. त्यामुळे मध्येच मी त्याची माहिती कशी खोटी आहे हे पूर्वी सांगत होतो, परंतु आमचा मित्र कधीही माघार घेत नाही. त्यामुळे विनाकारण वाद होत होता. आजूबाजूचे लोक आमच्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. त्याचा त्या मित्राला काही फरक पडत नव्हता, परंतु मी विनाकारण विचलित होत होतो. त्यामुळे मी त्याची माहिती खरी आहे की खोटी आहे या भानगडीत न पडता गप्प बसतो. तेव्हापासून मी कधीच विचलित किंवा अस्वस्थ झालो नाही. मित्रांनो, एक म्हण आहे, डुकरासोबत कुस्ती खेळायची असेल तर तुम्हाला तुमच्या कपड्यांची काळजी करणे सोडावे लागेल, म्हणजेच तुम्हाला त्याच्या पातळीवर जावं लागेल. त्यासाठी तुम्हाला नालीतच उतरावे लागेल. डुक्कर कधी मोकळ्या मैदानात कुस्ती खेळायला येणार नाही. त्यामुळे डुकरासोबत कुस्ती खेळायची की नाही हा महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासमोर असतो. मित्रांनो, तुम्हाला जर तुमची मानसिक शांती, सामाजिक प्रतिमा व नातेसंबंध खराब करावयाचे नसतील तर अशा लोकांसोबत वाद घालू नका. गप्प बसा, कारण तुमच्या प्रतिसादाशिवाय बोलणे पुढे जाणारच नाही व वाद टळेल. त्यामुळे अशा प्रसंगी गप्प बसा व खरे शहाणे व्हा.